प्रिया आणि मांजर. लेखक गंगाधर गाडगीळ. वाचक स्वर डॉक्टर अदिती काळमेघ. थिएटर बाहेरील दिवे झगमगत होते. मोठमोठ्या पोस्टर्सचे रंग जास्तच भडक दिसत होते. त्यावरील माणसांचे गाल जास्तच गुलाबी दिसत होते. चार आण्यांच्या खिडकीवरील माणसांची केवढी तरी हुल्लड उठली होती आणि त्यांची भांडणं आणि हास्यविनोद यांचा संमिश्र ध्वनी कावळ्यांच्या कर्कश ओरडण्यासारखा भासत होता. बाहेर टांग्यांची रीघ लागली होती. इतक्यात माणसांचा एक प्रचंड लोंढा थिएटरच्या दारातून बाहेर पडला. त्या घोळक्यात समाजाच्या निरनिराळ्या पातळीमधील माणसांचे जे विचित्र मिश्रण झाले होते ते मोठे गमतीदार होते. त्या घोळक्यातला प्रत्येक मनुष्य अजून त्या सिनेमाच्या स्वप्नाळू तरल वातावरणात वावरत होता. त्यातील नायकाचे धडाकेबाज अद्भुत शौर्य तादात्म्यतेने आठवत होता. त्यातील नायिकेला त्या शूर नायकापासून हिसकण्याचा जोरदार प्रयत्न करत होता. पण ही स्वप्नाळू अवस्था दीर्घकाळ टिकली नाही. लोकांची गर्दी पांगली. विजेच्या दिव्यांचा झगझगाट मागे पडून रस्त्यावरील साधा व्यवहारी उजेड मार्ग दाखवू लागला आणि टांगेवाल्यांच्या कोलाहलाने तर स्वप्नाचा पूर्णपणे चक्काचूर केला. विनायक मात्र अजून शुद्धीवर आला नव्हता. 5.25 फूट उंचीच्या त्या हडकुळ्या मवाल मूर्तीची तंद्री अजून भंगली नव्हती. त्याने ती सुंदर नायिका त्या नायकापासून केव्हाच हिसकावून घेतली होती आणि आता तो पुण्याच्या खडबडीत रस्त्यातून चालत नसून संकटांनी व्यापलेल्या आणि श्वापदांनी भरलेल्या अशा भयंकर अरण्यातून मोठ्या कौशल्याने वाट काढत होता. आपण एखाद्या डुकराची मुसंडी चुकवत आहोत अशा आविर्भावाने तो टांग्याच्या मार्गातून दूर झाला. एखाद्या कृष्णसर्पाचं तोंड ठेचावं अशा आविर्भावाने त्याने तिकिटाचा कपटा चुरगाळला आणि खलनायकाशी आपण झुंज देत आहोत अशा आविर्भावाने त्याने दोन लठ्ठ इसमांच्या मधून वाट काढली. पानाच्या दुकानाजवळ तो थांबला आणि आपल्या डोक्यावरची तीन ठिकाणी वेडीवाकडी झालेली टोपी काढून त्याने आपला मुखडा मोठ्या रुबाबाने आरशात निहाळला. आपले क्लोज क्रॉप केलेले केस त्या नायकासारखे उलटे वळवलेले आहेत असं त्याला वाटलं आणि आपल्या दाढीचे खुंट वाढलेले चेहऱ्यावर पाहून तो अगदी बेहद्द खुश झाला. इतक्या वेळात पानवाल्याने पान तयार केले आणि ते अदबीने विनायकच्या पुढे केले. विनायकने ते तुच्छतेने त्याच्या हातातून घेतले आणि मोठ्या नाजूकपणे आपल्या गालफडात कोंबले. मग आपली तांबडी झालेली बोटं बेफिकीरपणे त्याच्या कळकट फडक्याला पुसून त्याने त्याच्या पुढे एक दिडकी ठणकावली.
विनायक पुढे सरकला इतक्यात त्याला सूटबूट घातलेले विरकर मास्तर भेटले आणि त्यांच्याबरोबर शाळेतील मास्तरीण मंदाकिनी मराठेही होती. का कोण जाणे, पण विनायक विरकर मास्तरांचा द्वेष करत असे. तसं म्हटलं तर विरकर मास्तर मोठे मोकळ्या मनाचे आणि दिलदार स्वभावाचे गृहस्थ होते. स्वारीच्या एकदा गप्पा सुरू झाल्या की ऐकणारा अगदी गुंगून जायचा. त्यामुळे प्रत्येकाला विरकर मास्तर हवेसे वाटत. सर्वांना आवडणाऱ्या मंदाकिनी मराठेला सुद्धा ते आवडत. लग्न न झाल्यामुळे ते मोठ्या छानछोकीने राहत असत आणि आज ते मंदाकिनीला घेऊन सिनेमाला जाणार होते. त्यांना पाहून विनायकने त्या नायकाचा घेतलेला प्रतिकाराचा पवित्रा अभावितपणे घेतला. तो पाहून विरकर मास्तर मोठ्याने हसले आणि म्हणाले, काय विनायकराव, आज उसाच्या रसाऐवजी भलतीच चीज नाही ना घेतलीत? ह्यावर मंदाकिनी मराठे अशी काही छद्मीपणाने हसली की विनायकाच्या चेहऱ्यावरचा सर्व आविर्भाव ओसरून तो नेहमीसारखा अजागळ दिसू लागला. विनायकची अशी नक्की समजूत होती की आपल्या मनातील विचार जाणण्याची अद्भुत कला हिला ज्ञात झाली आहे आणि तिचा फायदा घेऊन आपला पाणउतारा करण्याचा हिने जणू पणच उचलला आहे. शाळेत तो नेहमी तिला टाळत असे आणि तिच्याशी प्रत्येक शब्द तो अगदी तोलून मापून बोलत असे. मंदाकिनीचे डोळे मांजरासारखे होते, त्यांची त्याला भीती वाटे. वीरकरांनी नेहमीच्या स्वभावानुसार त्याच्याशी अघळपघळपणे गप्पा मारायला सुरुवात केली. विनायकला वाटलं सिनेमातला खलनायकच आपल्याशी बोलतो आहे. विरकर मास्तरांच्या गप्पा काही थांबेनात. शेवटी मंदाकिनीने जेव्हा त्यांच्या कोटाची बाही खेचली तेव्हा स्वारी पुढे निघाली. विनायक डोळे विस्फारून मंदाकिनीच्या पाठमोऱ्या आकृतीकडे बघत होता. लहानपणी निरुपद्रवी म्हणून चांगली समजली जाणारी जी काही मुलं असतात ना, त्यातील विनायक होता. त्याने कधी मोठ्या माणसांच्या मनाविरुद्ध वर्तन केलं नव्हतं. शाळेत त्याने कधी दांडगाई केली नव्हती आणि गोट्या खेळण्याचा घोर अपराध त्याच्या हातून मुळीच घडला नव्हता. आईला विचारल्याशिवाय तो कधी घराबाहेर पडला नव्हता. त्याने कधी चौकसपणाने प्रश्न विचारले नव्हते. परंतु असं न करणं हा त्याचा स्वभाव नव्हता. काही विचित्र भीतीमुळे तो नेहमी दबकून घाबरत असे आणि हे सगळं त्याने आपल्या मर्जीविरुद्ध केलं होतं. त्याला नेहमी वाटे की आपण दांडगाई करावी, चोरून गुलकंद खावा आणि मास्तरांच्या छड्या बेदरकारपणे स्वीकारून वर्गात कौतुकाचा विषय व्हावं. हो हो, त्याला आणखीही एक इच्छा होती बरं का. त्याच्या घरात एक कबर मांजर होतं. महादुष्ट होतं ते. त्याला माहीत होतं की विनायकला आपली चांगलीच धास्ती वाटते आणि म्हणून ते त्याच्या वाटेत मोठ्या ऐटीने बसून राही आणि आपल्या जिभेने आपले पंजे साफ करत असे. विनायकने जर कधी त्याच्या बाजूने जाण्याचा प्रयत्न केला तर ते त्याच्याकडे तुच्छता निदर्शक दृष्टिक्षेप टाकत असे आणि म्हणत असे, म्याव. आता सांगा, इतकं झाल्यावर विनायकचा धीर कसा टिकून राहावा?
आणि म्हणून त्याची अशी इच्छा होती की त्याची मानगुट चिमटीत धरून फेकून देता यावं. पण त्या बिचाऱ्याची ही इच्छा सुद्धा अपूर्ण राहिली होती. तो यथावकाश BA झाला होता. 2 वर्षे बेकार राहून त्याला यथावकाश मास्तराची नोकरी लागली होती. आणि त्याच्या आईने धांदल करून एका ठेंगण्या, ठुसक्या आणि मिश्किल घाऱ्या डोळ्यांच्या मुलीशी त्याचं यथावकाश लग्न लावून दिलं होतं. लग्नाला झाले होते 2-3च दिवस, पण त्याच्या घरातील वऱ्हाडी मंडळींचं ठाणं औरंगजेबाच्या फौजेप्रमाणे लवकर हलण्यास नाकारत होतं. आणि अजून तो आपल्या पत्नीशी एक शब्दही बोलला नव्हता. किंबहुना तो ते टाळतच होता, कारण त्याला आपल्या पत्नीच्या घाऱ्या मिश्किल डोळ्यांची भीती वाटत होती. खरं म्हटलं म्हणजे त्याची पत्नी फारच धीट होती. त्या दिवशी सकाळीच ती त्याच्या अगदी जवळून पुढे गेली होती आणि मग मागे मुरडून तिने आपल्या धीट घाऱ्या डोळ्यांनी त्याच्याकडे निरखून बघितलं होतं. विनायक तेव्हा इतका घाबरला की त्याने धोतराच्या सोग्यात आपलं नाक जोराने शिंकरलं आणि आपल्या हाताने डोळे झाकल्यासारखे केले आणि तेवढ्यात समोर ते मांजर. आधीच विनायकला स्टंट पिक्चर्स बघायचा नाद होता. घरात आई आणि शाळेत हेडमास्तर ह्या दोघांच्या दडपणाखाली चिरडून गेलेली आपली अधिकार लालसा तो आता अशा तऱ्हेने पूर्ण करत असे की काय कोण जाणे. मग असा रोमांचकारी प्रसंग अनुभवल्यानंतर त्याने पिक्चर बघावं नाहीतर काय घरात बसून वऱ्हाडी मंडळींकडून आपले हाल करून घ्यावे. खरोखरच फार दुष्ट माणसं होती ती. आणि ते कब्र मांजर लग्नाची पक्वान्न खाऊन आता फारच धीट झालं होतं आणि रात्री हळूच येऊन अंथरुणाच्या कोपऱ्यावर झोपू लागलं होतं. विनायक घरी आला आणि कपडे काढून अंथरुणावर पडला, पण त्याला झोप येईना. त्याच्या डोळ्यात निरनिराळे विचार लहान मोठी वलय निर्माण करत होते. त्याच्या लहानग्या आखीव सुरक्षित जीवनात केवढी तरी मोठी खळबळ त्या दिवशी उडाली होती. त्याची पत्नी मंदाकिनी, वीरकर मास्तर, कबरे मांजर आणि त्या चित्रपटातला उलटे केस फिरवलेला दणकट नायक, ही सर्व मंडळी त्याच्या विचाराच्या भोवऱ्यात पकडली जात होती आणि फेकली जात होती. शेवटी दोन्ही हात डोक्याखाली घेऊन आणि आपलं अंग आखडून तो आपल्या नेहमीच्या विचित्र पद्धतीने झोपी गेला आणि मग त्याला एक स्वप्न पडलं. त्याची पत्नी एका अरण्यात मोठ्या वृक्षाखाली निर्भयपणे उभी होती आणि त्याला आपल्या घाऱ्या मिश्किल डोळ्यांनी बोलावत होती. आणि त्याची काय तिच्याकडे जाण्याची इच्छा नव्हती म्हणता, छे छे, तो तिथं जाण्यास अगदी उत्सुक होता. पण काय करणार, ते बेटा कब्र मांजर नेमकं त्याच्या वाटेवर बसलं होतं. त्याने किती वेळा शुकशुक केलं पण त्याची तिथून हलण्याची बिलकुल इच्छा नव्हती. मग विनायकने रागाने त्या सिनेमातल्या नायकाची तलवार उचलली.
ती तिथं कुठून आली होती कोण जाणे, आणि त्या मांजरावर जोराने प्रहार केला. पण ते मांजर गेलं तर नाहीच, पण उलट शेपटी फुलवून त्याच्या अंगावर फिसकारत आलं. विनायक मागे फिरणार होता इतक्यात त्याच्या आईनं त्या मांजराची मानगुट सहजगत्या चिमटीत धरून त्याला दूर भिरकावून दिलं. त्यानंतर विनायकचं शौर्य परत आलं. तलवार सरसावून तो पुढे सरकला, पण पाहतो तो वाटेत वीरकर मास्तर, मंदाकिनी आणि त्याच्या वर्गातील व्रात्य कार्ट बंडू परांजपे उभे होते आणि खदाखदा हसत होते सारेजण. विनायकला असा चेव आला की बोलून सोय नाही. त्यानं त्या व्रात्य बंडू परांजपेला दरडावून सांगितलं, हात पुढे कर. आणि तलवारीने तो त्याच्या हातावर सपासप छड्या मारू लागला. विनायकचे वार चुकवून ते व्रात्य कार्ट अदृश्य झालं तरी वीरकर मास्तर हसतच होते. विनायक म्हणाला, अहो वीरकर मास्तर, जरा हळू हसा, शेजारच्या वर्गात हेडमास्तर आहेत. पण वीरकर मास्तर आपले खदाखदा हसतच होते. मग विनायकला राग आला आणि तो त्याच्यावर तलवार उगारून धावला. इतक्यात मंदाकिनीने घारे डोळे वटारून पाहिले. त्यासरशी विनायकच्या हातातील तलवार खालीच पडली. ती दोघंही अदृश्य झाली आणि विनायक आपल्या घाऱ्या मिश्किल डोळ्यांच्या पत्नीच्या अगदी जवळ येऊन ठेपला. आणि तो पण इतक्यात तो मुळे जागाच झाला. विनायकला मोठी गंमत वाटली आणि रागही आला. अजून त्याची आणि त्याच्या पत्नीची भेटच झाली नव्हती. काय करावं? त्या वराडी मंडळींनी हा सगळा घोटाळा केला होता. मग त्याच्या डोक्यात आलं की आपल्या पत्नीचं झोपेत चुंबन घ्यावं, कारण झोपेत तिचे घारे डोळे बंद असणार. किती दचकला तो ह्या कल्पनेने. पण जसा जसा तो विचार करू लागला तसा तसा त्याचा निश्चय दृढ होऊ लागला. त्याच्या भित्र्या मनोवृत्तीचं काहीच चालेनासं झालं आणि आपण इतके धीट झालो असं जेव्हा त्याला कळलं तेव्हा तो जास्तच खुशीत आला. मंदाकिनीला सिनेमाला घेऊन जाणारे वीरकर मास्तर, नायिकेकरता 17 उचापती करणारा तो उलटे केस फिरवलेला धाडसी नायक आणि त्याचं ते स्वप्न, ह्या साऱ्यांनी त्याला एकच गोष्ट सुचवली, आपल्या पत्नीचं चुंबन घेणं हीच ती गोष्ट. सर्व माणसं कशी गाढ झोपली होती. त्याची पत्नी कुठं झोपत असे हे त्यानं मोठ्या कौशल्यानं पाहून घेतलं होतं. कोणी जागं असलं तर त्याला सांगू बहिर्दिशेला जायचं आहे म्हणून, तोच रस्ता आहे नाहीतरी तिथं जाण्याचा. आणि मग आपल्या निद्रिस्त पत्नीचं एक दीर्घ मधुर चुंबन घ्यायचं. ती जागी होणं शक्यच नाही, कारण परवाच नव्हतं का त्यानं कोणाला तरी बोलताना ऐकलं की त्याच्या पत्नीची झोप अत्यंत गाढ आहे म्हणून.
आणि समजा ती जागी असली तर आपल्या अस्तित्वाने न घाबरता ती आनंदितच होणार नाही का? पण आपण तिचं चुंबन घेत असताना कोणी पाहिलं तर? ह्या शेवटच्या विचाराने त्याचा श्वासोच्छवास एकदम बंद झाला. त्याचा बेत अगदी विरघळण्याच्या बेतात होता, पण अजून तो त्या चित्रपटाच्या धुंदीत होता. त्याने विचार केला की कोणाला दिसणार आहे अंधारात, आणि दिसलं तरी पत्नीच आहे ना ती आपली. पुष्कळ वेळ विचार केल्यावर तो अस्वस्थपणे उठला. पायगती मांजर नाही असं पाहून त्याचा जीव भांड्यात पडला. मग तो हलकेच उठला आणि पावलांचा आवाज न करता माणसांना न तोडवण्याची खबरदारी घेऊन चालू लागला. पण शेवटी त्याचा पाय एका मुलाच्या हातावर पडायचा तो पडलाच. त्याला वाटलं की आता हे पोर केकाटणार. तो भेदरून निश्चल उभा राहिला, पण ते मूल नुसतं ह्या कुशीवरून त्या कुशीवर वळलं. मग त्या निद्रिस्त लोकांच्या चक्रव्यूहातून मोठ्या कौशल्याने वाट काढून तो आपल्या पत्नीच्या अंथरुणाजवळ आला आणि त्याने एक विजयाचा निश्वास टाकला. त्याची पत्नी शांतपणे झोपी गेली होती. तिच्या गालांवर तिचे केस अस्ताव्यस्तपणे चिकटले होते. झोपेत पदर ढळल्यामुळे तिचं वक्षस्थल मोठं उन्मादक वाटत होतं आणि मुख्य म्हणजे तिचे घारे मिश्किल डोळे पापण्यांनी अगदी शांतपणे आच्छादून टाकले होते. तो खाली वाकणार इतक्या धपकन आवाज आला. पाहतो तो त्या दुष्ट कबऱ्या मांजराने नेमकी त्याच्या पायावरच उडी टाकली होती. त्याने भेदरून उडी मारली ती थेट म्हातारीच्या अंगावर. त्या बिचारीची दामटी वळली, मोठ्याने ओरडली, चोर चोर. मग भराभर माणसं जागी होऊ लागली. विनायक तर इतका घाबरला की त्याला धड दरवाजाही सापडेना. शेवटी एकदाचा तो सापडला, पण तो तिथून बाहेर पळणार इतक्यात त्याच्या पाठीत काठीचा एक जबरदस्त तडाखा बसला. विनायक विव्हळणार होता, पण त्याच्या तोंडातून शब्दच बाहेर पडेना. उलट तो जास्त वेगाने धावला. वाटेत त्याने एका बाईला अशी एक धडक दिली की ती दाणकण जमिनीवर आपटली. तिच्या आवाजावरून त्याच्या लक्षात आलं की ती त्याची मावशी होती. मग त्या गोंधळातून त्यानं एकदाचं अंथरूण गाठलं आणि तो अगदी पांघरुणात गुरफटून झोपला. थोड्या वेळाने त्याला पावलांचा आवाज जवळ येत असलेला ऐकू आला. त्याला वाटलं भरली आपली, आली कमबख्ती. पण त्याची आई त्याला उठवायला आली होती. तिने त्याला जोराने हाका मारल्या आणि हलवलं सुद्धा. आणि तो आज्ञाधारक मुलगा तिला ओ देणार होता, पण काय करणार? त्याची पाठ सणकत होती आणि त्याची दातखीळ बसली होती. शेवटी काहीतरी मेल्याची झोप असं पुटपुटत ती तिथून निघून गेली. तो हलकल्लोळ केव्हा थांबला आणि त्याला केव्हा झोप लागली ते धडसं त्याच्या लक्षात सुद्धा आलं नाही.
सकाळी जेव्हा तो उठून बसला तेव्हा घरात कोणीतरी, बहुतेक त्याची लठ्ठ मावशीच असावी, ती त्याच्या पत्नीला म्हणत होती, कसाबाई तरी तू धीर दाखवून त्याला तडाखा दिलास. विनायक लक्ष देऊन ऐकू लागला. आता त्याच्या पत्नीचा आवाज त्याला ऐकू येऊ लागला. इश्श, त्यात काय मोठंसं? आजी ओरडल्या तशी मी जागी झाले आणि पटकन काठी घेतली हातात. काठी मारली तशी, पण मेला पळाला. मावशी स्तुतीच्या स्वरात म्हणाली, बरं तर बरं, नाहीतर मेल्यानं काय गोंधळ घातला असताना कोण जाणे. हो, विनायकची झोप ही अशी आणि आमचा विनायक की नाही. विनायकने पुढे लक्षच दिलं नाही. त्याच्या पाठीच्या वेदना त्याला जास्त जाणवू लागल्या. त्याने सुस्कारा सोडून समोर पाहिलं तो ते कब्र मांजर दारात बसून आपलं अंग चाटून साफ करत होतं. त्याने विनायककडे बघून आवाज काढला, म्याव. सर्व दिवसभर ते घर सुनबाईच्या शौर्याच्या स्तुतीनं दुमदुमत होतं आणि इकडं विनायकची पाठ मात्र दुहेरी वेदनांनी सणकत होती. धन्यवाद.